चंदनाचे लाकडे,वाहनासह 3 लाख 35 हजारांचा मुद्देमाल जप्त, पोलीस अधीक्षकांच्या विशेष पथकाची कारवाई. याबाबत थोडक्यात हकीकत अशी की, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी अवैध धंद्यांवर कार्यवाही करण्याकरिता विशेष पथकाची निर्मिती करून मोठ्या प्रमाणात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याचं सूचित केले. त्या अनुषंगाने अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख यांच्या मार्गदर्शनात दिनांक 3/6/2024 रोजी विशेष पथकाला मिळालेल्या माहितीवरून औसा पोलीस ठाणे हद्दीतील इंदिरानगर परिसरामधील एका पत्राच्या शेडवर छापेमारी करण्यात आली. सदर शेडमध्ये प्रतिबंधित व संरक्षित चंदनाची साल काढून तसलेला चंदनाचा भाग आणि लाकडाची चोरटी विक्री करण्यासाठी साठवून ठेवलेले चंदन बाळगलेले तीन जण मिळून आले. तर एक इसम पोलिसांची चाहूल लागताच पळून गेला. उर्वरित तीन इसमांना ताब्यात घेऊन त्यांचे व पळून गेलेल्यांचे नावे, पत्ता विचारता त्यांनी सुरेश बाबुराव जाधव, वय 40 वर्ष, राहणार निलंगा, जनार्दन रावसाहेब पवार, वय 30 वर्ष, राहणार बुजरुकवाडी, तालुका निलंगा, सूर्यकांत जाधव, वय 52 वर्ष, राहणार बुजरुकवाडी, तालुका निलंगा, बालाजी विनायक होनतळे, राहणार इंदिरानगर, औसा असे असल्याचं सांगितलंय. त्यांच्याकडून 30 किलो चंदन, चार मोटरसायकली, एक वजन काटा असा एकूण 3 लाख 35 हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख यांच्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशन औसा येथे कलम 41, 42 भारतीय वन अधिनियम 1927 व 4 महाराष्ट्र वृक्षतोड अधिनियम 303, 2, 3, 5 भारतीय संहिताप्रमाणे आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कारवाई वरिष्ठांच्या मार्गदर्शनात विशेष पथकाचे पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख यांच्या नेतृत्वातील पथकामधील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक आयुब शेख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक जाधव, पोलीस अंमलदार रामहरी भोसले गुंडरे, चालक पोलीस अंमलदार दीपक वैष्णव यांनी केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.